हाय हॅलो नमस्कार guys, welcome back to my YouTube channel. आज मी सकाळ सकाळीच ब्लॉग चालू करते आणि जसं तुम्ही मी अजून एक पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते सर्वांना की जसा तुम्ही शॉर्ट्सला रिस्पॉन्स देताय ना, ते व्ह्यू करता, तर लाँग व्हिडिओ पण तितक्याच व्ह्यू करा. बऱ्याचशा मला आहे ना इंस्टाग्रामला कमेंट येतात, मेसेज येतात, डी एमसुद्धा येतात, डी एमच येतात की तू यूट्यूब इंस्टाग्रामला व्हिडिओ करते आणि शॉर्ट्स इंस्टाग्रामला पण शॉर्ट्स व्हिडिओ करते, मिनी व्लॉग तिथे करत नाही आणि तुम्ही यूट्यूबला पण टेस्ट करते. तर तसं काही नाही आहे. जे कोणी मला मेसेज करतात ना त्यांनी माझं जाऊन एक पुन्हा एकदा अकाउंट चेक करा, त्यामध्ये तुम्हाला शॉर्ट्स पण दिसतील आणि लाँग व्हिडिओ पण दिसतील. आणि काही काही व्हिडिओमध्ये तर मी डेली रुटीन पण, म्हणजे संध्याकाळचं रुटीन, सकाळचं रुटीन हे सुद्धा मी शेअर केलेलं आहे तुम्हाला. तर काही नाही, एवढंच म्हणायचं होतं. तर सकाळचे आता वाजलेले आहे करेक्ट नऊ वाजलेले आहे. मी सात वाजता उठलेली कारण रात्री लेट झोपली होती. सगळे कामं आवरलेली आहेत, देवपूजा पण झालेली आहे. म्हटलं चला हे आल्यावरती ब्लॉग करता येणार नाही, कारण ते आल्यावरती आज तर शक्यतो झोपतीलच ते, शक्यतो नाही हंड्रेड अँड वन पर्सेंट की ते झोपतीलच, कारण आज एक्स्ट्रा केले आहेत ना, मग लेट आलेत, लेट येत आहेत आज, मग ते आज झोपतीलच. तर विषय असा आहे की मी मेशोवरून काही कुर्ते ऑर्डर केले होते, तुम्हाला मी दाखवते ते आणि तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा की कशी आहे. बॅकग्राऊंड म्यु तुम्हाला बॅकग्राऊंड कशी वाटते ते पण सांगा आणि बॅकग्राऊंड म्युझिकसुद्धा. हा बघा, हा पहिला आहे, पिंक कलर आहे, पिंक अँड व्हाईट, खूप मस्त आहे. क्वालिटी पण बघू शकता तुम्ही, खूप चांगली आहे. मला वाटलं की हे कॉटन असतील म्हणून, तर कॉटन नाही आहे, हे नायलॉनचे कपडे आहेत आणि कपडा पण एवढा जाड आहे ना, मला हे अडीचशे रुपयाला दोन भेटलेले आहेत. वाटलं नव्हतं की अडीचशे रुपयामध्ये दोन येतील आणि आले तरी इतके मस्त असतील म्हणून. बघू शकता तुम्ही किती मस्त आहे. तुम्हाला असाच एक घालून दाखवते, हे बघा खूप छान वाटतं हा. मी अजून अल्टर केलेली नाही आहे, आज उद्या मी करीन अल्टर. तर हा बघा, पूर्ण अशीच डिझाईन आहे, झिगझॅग बघू शकता. मी कपडा पण तुम्हाला असं खेचून दाखवते, अजिबात स्ट्रेचेबलसुद्धा नाही आहे आणि कपडा बोलतात ना वेस्ट जाईल असा सुद्धा नाही आहे. हा खूप हलका आहे, बघू शकता तुम्ही, भरपूर असा हलका आहे हा. हा तुम्ही डेली यूजसाठी म्हणजे घरात घालायलासुद्धा हा यूज करू शकता तुम्ही, किंवा बाहेर जाण्यासाठी पण हा तितकाच चांगला आहे, एवढा काही वाईट नाही आहे. आणि दुसरा हा येल्लो अँड ग्रीन, असे तीन आहेत कलर ह्याच्यामध्ये, येल्लो, ग्रीन आणि व्हाईट कलरचा आहे हा. हा सुद्धा तसाच आहे, क्वालिटी पण ह्याचीसुद्धा मस्त आहे.
अडीचशे रुपयाला दोन घेतलेले आहेत मी. ज्यांना कोणालाही पाहिजे असतील ना, मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक तुम्हाला मी शेअर करते, नक्कीच जाऊन तुम्ही पण ऑर्डर करा. आणि कसा वाटतो आहे हा मला कुठला चांगला वाटतो आहे मला त्याचाही डी एम करा तुम्ही, म्हणजे फर्स्ट मी तोच वेअर करेल आणि त्याच्यावरचे shorts and long video me upload करेल. तर नक्कीच सांगा कसे वाटत आहेत ते. घरात घालण्यासाठी खूप मस्त आहेत ते. तर कसे वाटले तुम्हाला <clears throat> हे कुर्ते मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि कुठला जास्त मला चांगले वाटेल हे पण मला सांगा. आता अल्टर केले नाही आहेत, नाही तर तुम्हाला वेअर करून मी दाखवले असते. हा असा लावून दाखवते. मला तर जास्त हाच आवडला पिंक कलरचा. असं काही नाही, हा सुद्धा तितकाच मस्त आहे. हा बघा, हा पण छान आहे, लाईट कलर मस्त आहे ते. मला तर खूप आवडले. I hope की तुम्हाला पण आवडतील. ज्या कोणी लेडीज आहेत त्यांनासुद्धा हा नक्कीच आवडेल. तर रिक्वेस्ट म्हणजे रिक्वेस्ट नाही करत आहे मी, खरंच ज्यांना आवडतात ना घरात कुर्ते घालायला किंवा असे हलके घाल घातल्यासारखे पण वाटत नाही, जास्त हेवी पण नाही आहे. बघा ना, ह्याच्यामध्ये इझिली तुम्ही काम करू शकता, हार्ड वर्क पण आणि घरचं वर्क पण. घरचं वर्क पण तसं हार्डच असतं. तर ज्यांना कोणाला हे पाहिजे असतील त्यांना त्यांच्यासाठी मी म्हणजे मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये ह्याची लिंक शेअर करते तुम्हाला. आणि मी अजून एक प्रोडक्ट मागवलेला आहे, आता मी ते सांगत नाही, जेव्हा येईल त्याचा मी व्हिडिओ करीनच. आणि जेव्हा तुम्ही ऑनलाईन एखादा प्रोडक्ट खरेदी करताना, मग ते कुठलंही असू दे, लहान असू दे किंवा मोठे असू दे, खाण्याचे पदार्थ असू दे किंवा कपड्यांचे असू दे, तुम्ही पहिला रिव्ह्यू बघत जा, त्याचा फीडबॅक जेव्हा लोकांकडून येतो ना तोही तुम्ही बघत जा. कारण कसं असतं, आपण एखादी गोष्ट चांगली आपल्याला वाटते फोटोवरून, पण जसं दिस जसं दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं. तर तुम्ही आधी बघत जा त्याचा रिव्ह्यू, फीडबॅक आणि मग ती ऑर्डर करायचा. मी माझा रिव्ह्यू आणि फीडबॅकसुद्धा बघितलेला आहे, चांगला होता म्हणून हा मी ऑर्डर केला. तर चला तर मग हा व्लॉग मी इथे स्टॉप करते. याच्यासाठीच मी हा व्लॉग केला होता, म्हटलं माझी ही गोष्ट तुम्हाला शेअर करावी, कशी वाटते बघूया म्हणून. आणि जे कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याचा थोडाही स्किप करू नका. आणि कसे वाटतात माझे व्हिडिओ तेही कमेंट करून सांगा. आणि कुठल्या कलेक्शनवर मी व्हिडिओ करू टॉप्सवरती, मेशोवरून ना, मेशोचे भरपूर कुर्ते आहेत माझ्याकडे, पंधरा सोळा असतील किंवा त्याच्याही जास्त असतील, भरपूर आहेत ते, पण मी घालत नाही. माझं कसं आहे माहिती काय, एकच तो एकच कंटिन्यू करायचा. बॅकग्राऊंडला तुम्हाला आवाज येतो म्याव म्याव म्याव, तर तो बाहेरून ओरडतो. चला तर मी ब्लॉग इथेच एंड करते.